कॅल्शियमचा खजिना असलेली नाचणी, त्यापासून आपण आज idli बनवणार आहोत. अतिशय मऊ आणि लुसलुशीत अशी ही idli बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता आतून सुद्धा इडलीला किती छान जाळी पडली आहे आणि एकदम मऊ अशी ही idli बनवून तयार झालेली आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने आपण ही idli बनवलेली आहे. कॅल्शियम सोबतच याच्यामध्ये protein, carbohydrates, dietary fibre, potassium हे देखील आढळतं. तर नागली हे एक परिपूर्ण असं मील आहे. ब्रेकफास्टसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. लगेचच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पारंपरिक पद्धतीत जसं आपण 1:3 असं प्रमाण घेतो तसंच प्रमाण ठेवलेलं आहे. इथे मी 1.5 वाटी नाचणी घेतलेली आहे. नाचणी, नागली तुम्ही जेही काय म्हणतात त्याला. आपण ही नागली एकदम स्वच्छ 4 ते 5 वेळा पाण्याने धुवून घेणार आहोत. नागली आपल्याला 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्यावी लागते. तर मी इथे 4-5 वेळा पाण्याने ही स्वच्छ धुवून आणली आहे. त्यासोबतच अर्धा वाटी आपण उडदाची डाळ घेणार आहोत. इथे तुम्ही सालाची उडदाची डाळ देखील वापरू शकता, काहीच हरकत नाही. डाळीसोबतच आपण याच्यामध्ये 1 चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहे. हे इडलीची जी fermentation प्रोसेस आहे त्यामध्ये हेल्प करतात म्हणून टाकलेले आहे. आणि डाळ आपल्याला एकदम हलक्या हाताने धुवायची आहे, फक्त त्यामध्ये जर काही कीटकनाशक पावडर वगैरे असेल तर ती निघून गेली पाहिजे. तर हलक्या हाताने मी इथे डाळ धुवून घेतलेली आहे. आता डाळ आणि नागली दोघांमध्ये आपण पाणी घालून साधारणतः 5 तास आपण याला भिजत ठेवूया. जसं व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की नागलीमध्ये किती पोषक तत्व आहेत, तर अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेजण ह्या रेसिपीचा आस्वाद घेऊ शकतात. तर आता 5 तास झाले तर नागली भिजवलेलं जे पाणी आहे ते आपण टाकून देणार आहोत आणि डाळ भिजवलेलं पाणी आपल्याला डाळ आणि नागली जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटू तेव्हा हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर इथे मी डाळ आधी वाटून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये मी डाळ काढून घेतली, त्यामध्ये जे डाळ भिजवलेलं पाणी होतं ते थोडंसं घालून आणि एकदम स्मूथ आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे, कुठेही गरमरीत राहिली नाही पाहिजे. एकदम चिकन अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता यातच मी नागली जी आहे ती देखील वाटून घेणार आहे. तर नागली वाटायला थोडासा जास्त वेळ लागतो. यामध्ये देखील डाळ भिजवलेलं जे पाणी आहे ते घालून आपण नागली देखील वाटून घेणार आहोत. आता नागली जी आहे ती पूर्ण अशी चिकन किंवा एकदम स्मूथ अशी वाटली जात नाही. यामध्ये थोडेसे नागलीचे जे दाणे आहेत ते तुम्हाला हाताला लागतील आणि आपल्याला तसंच वाटायचं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडंसं दरदरीत राहिलेलं आहे, पण काहीच हरकत नाही. नागली ही पूर्णपणे चिकन होत नाही. आता नागली आणि डाळ दोघंही आपल्याला हाताच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित चोळून चोळून छान एकजीव करायचं आहे. जितकं तुम्ही छान मिश्रण एकजीव कराल तितकं हे एकदम मस्त आंबतं आणि तितक्या तुमच्या इडल्या छान मऊ आणि लुसलुशीत तयार होतात, एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतात. तर त्यामुळे ही स्टेप अजिबात मिस करायची नाहीये. तर हाताच्या साहाय्याने नागली आणि उडदाची डाळ जी आपण वाटली आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी इथे साधारणतः 5 मिनिटं छान फिरवत हे पीठ जे आहे ते छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यावर छान असे छोटे छोटे बबल्स देखील यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण हे झाकून रात्रभरासाठी आंबण्यासाठी ठेवून देऊ.
आणि सकाळी तुम्ही बघू शकताय किती मस्त पीठ आंबलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये अगदी सहज हे पीठ आंबून तयार होतं. हिवाळ्यामध्ये पीठ आंबण्यासाठी तुम्ही यामध्ये जेव्हा आपण डाळ आणि तांदूळ एकत्र करतो तेव्हाच मीठही टाकायचं. मीठ देखील fermentation प्रोसेसला हेल्प करतं. आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि रात्री जेव्हा तुम्ही पीठ कालवत होते तेव्हा पीठ थोडंसं पातळ होतं, पण आता हे इतकं छान आंबलंय आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी देखील बघू शकताय. छान असं घट्टसर असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून आपण हे छान व्यवस्थित एकत्र करून घेऊ. आणि लगेचच आपल्याला याच्या इडल्या बनवायच्या आहे. इडली स्टँडमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि इडलीचे जे पात्र आहे त्यांना देखील तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पीठ टाकून आणि ह्या ज्या इडल्या आहेत ह्या आपण फक्त 12 मिनिटं वाफवणार आहोत. 12 मिनिटापेक्षा जास्त याला वाफवायचं नाही, नाहीतर मग त्या थोड्याशा हार्ड होतात. आणि तुम्ही बघू शकताय इडल्या थंड देखील करून घेतलेल्या आहे. अगदी हाताच्या साहाय्याने अलगद ही idli निघते आहे, कुठेही ती चिटकत नाहीये. पीठ आपलं इतकं छान तयार झालेलं होतं की ती कुठेही idli पात्राला चिटकून राहत नाहीये, सहज डिमोल्ड होते आहे. आणि मी तुम्हाला idli तोडूनही दाखवते, तुम्ही बघू शकताय किती छान तिला जाळी पडलेली आहे. एकदम सॉफ्ट अशी ही idli आपली तयार झालेली आहे. न्यूट्रिशन व्हॅल्यू जर बघितला तर ब्रेकफास्टसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. अगदी डायबिटीज पेशंटसुद्धा ही idli खाऊ शकतात. नारळाच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप मस्त लागते. तेव्हा तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.